हातापायांना मुंग्या का येतात? सात सोपे घरगुती उपाय. शरीरातील एखाद्या शिरेवर अतिरिक्त दाब पडल्याने हातापायाला मुंग्या येतात. शरीरात व्हिटॅमिन बी बाराची कमतरता असेल तरीही हातापायांना मुंग्या येतात. पचनाच्या समस्या, मळमळ होणे, थकवा येणे ही व्हिटॅमिन बी बाराच्या कमतरतेची लक्षणे असतात. आहारात दूध, चीज, अंडी, मासे या पदार्थांचा समावेश केल्यास व्हिटॅमिन बी बाराची कमतरता दूर होते. पायांना मुंग्या येणे हे मधुमेहाचे प्राथमिक लक्षण असू शकते. यात पायाच्या तळव्यापासून मुंग्या येण्यास सुरुवात होते. हळूहळू संपूर्ण पाय सुन्न पडतात. सत्तर टक्के डायबिटीजच्या पेशंटमध्ये हे लक्षण दिसून येते. रक्तातील साखरेचे प्रमाण वाढल्यामुळे असे होते. हातापायांना मुंग्या येण्यासोबतच सतत भूक किंवा तहान लागत असेल तर हे मधुमेहाचे एक प्रमुख लक्षण समजावे. शरीराच्या विशिष्ट भागातील नस दबली गेल्याने सुद्धा हातापायांना मुंग्या येऊ शकतात. विशेषतः मान, खांदे किंवा हातातील नस दबल्याने हाताला मुंग्या येतात, तर कंबर आणि पायातील नस दबल्याने पायाला मुंग्या येतात. गरोदरपणात गर्भाशयाचा आकार वाढतो, वजन वाढते, परिणामी पायांच्या नसावर दाब पडतो. यामुळे हातापायांना मुंग्या येऊ शकतात. मात्र बाळंतपणानंतर ही समस्या आपोआप दूर होते. अतिप्रमाणात मद्यपान केल्याने देखील नसा खराब होतात, मज्जातंतूंचे नुकसान होते आणि हातापायाला मुंग्या येऊ लागतात. खूप वेळ टायपिंग केल्याने मनगटाच्या नसा आकुंचित होतात आणि हाताला मुंग्या येतात. बसण्याची चुकीची पद्धत किंवा एखादी दुखापत पायांना मुंग्या येण्यासाठी जबाबदार ठरू शकते. थायरॉइडचे प्रमाण वाढल्यास म्हणजेच हायपरथायरॉइडमुळे देखील हातापायाला मुंग्या येतात. बैठे काम करणाऱ्यांच्या हातापायातील शिरेवर दाब पडून मुंग्या येतात. मांडी घालून बसल्याने देखील पायांच्या शिरेवर दाब पडून मुंग्या येतात. हातापायांना मुंग्या आल्यास हे घरगुती उपाय करा. आहारात दूध, दुग्धजन्य पदार्थ, मांस, सोया मिल्क, हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या, मोड आलेली कडधान्य, अंडी, मासे या व्हिटॅमिन बी बारा असणाऱ्या पदार्थांचा समावेश करा. दोन कप पाण्यात एक छोटा चमचा दालचिनी पावडर टाकून ते मिश्रण दोन मिनिटे मंद आचेवर उकळवा आणि थंड झाल्यावर प्या. खोबरेल तेलाने हलका मसाज करा. रक्तप्रवाह वाढून मुंग्या निघून जातील. गरम पाण्याचा शेक द्या.
बराच काळ एकाच ठिकाणी बसून राहू नका, थोडीशी हालचाल करा. सिगारेट, अल्कोहोल, गुटखा, तंबाखू अशा व्यसनांपासून दूर राहा. अनेक दिवसांपासून हातापायांना मुंग्या येत असतील आणि सोबतच हातापायातील ताकद कमी झाल्यासारखी वाटत असेल तर ताबडतोब वैद्यकीय सल्ला घ्या. दृष्टी अंधुक बनणे, चालताना तोल जाणे, बोलताना त्रास जाणवणे ही लक्षणे हातापायांना मुंग्या येत असताना जाणवत असतील तर वेळीच डॉक्टरांना दाखवा. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.